या <clears throat> सगळ्या जडणघडणीमध्ये तुम्ही तू जेव्हा कवितांचा कार्यक्रम करतेस, जे लोक ऐकायला येतात, जे पाहतात, मुळात साहित्याची रुची किंवा कवितेची, साहित्य कविता हा सगळा प्रकार अलीकडच्या काळामध्ये वाढते असं वाटतंय तुला, की फक्त ऐकण्यापुरतंच राहिलं असं वाटतंय? आजच्या आजचं रिफ्लेक्शन काय दिसतं तुला?
कवितेच्या कार्यक्रमाला मग तो स्पृहाचा असो, वैभव जोशीचा कार्यक्रम असो, आयुष्यावर बोलू काही सारखे कार्यक्रम असो, या कार्यक्रमांना प्रचंड गर्दी होते.
हो.
आता नुसतंच आपलं काहीतरी आपण एक कविता ऐकायला जातोय असं म्हणायला म्हणून इतकी वर्ष सातत्याने गर्दी होणार नाही.
हम्म.
माझं म्हणणं आहे दहा लोकांपैकी आठ लोकं जरी या भावनेने आली असली आणि त्यातला एक जरी कन्वर्ट झाला आणि तो कविता वाचू लागला तर हे यशच आहे अशा प्रकारच्या कार्यक्रमांचं.
हम्म. हम्म.
कुठल्याही प्रकारचं कुठल्याही प्रकारचा फॉर्म, मग तो कविता कवितेसारखा असो, शास्त्रीय संगीताचा सारखा असो, जे आत्तापर्यंत थोडेसे आपल्या अनरिचेबल वाटायचे किंवा मला कदाचित ह्यातलं काही कळणार नाही किंवा मला कदाचित समजणार नाही असं थोडंसं अप्रोचेबल नाही वाटायचे, जे ते जर अप्रोचेबल होत असतील आणि त्यातून अधि अधिक लोकं वाचायला लागत असतील तर मला वाटतं अनेक शोज होत राहावे.
हम्म. येत असतील
मग लोकं कुठल्याही भावनेतून येईनात का, it's a good thing that लोकं येत आहेत आणि बघतायत.
म्हणजे.
पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र दिनमानच्या यूट्यूब चॅनेलला व्हिजिट करा.